ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रविवार, कार्तिक मास कृष्ण पक्ष नवमी, पूर्वा नक्षत्र, वैधृती योग आणि तैतिल करण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज कुटुंबामध्ये एखादी अघटित घटना घडल्यामुळे किंवा न घडणाऱ्या गोष्टी घडल्यामुळे आपले मन जरा चिंतेत असेल, चिंतेचे वातावरण असेल, परंतु आपण भीती बाळगू नका, त्यावर मात करता येईल, मात कराल. वृषभ राशी, व्यवसायात थोडी अस्थिरता निर्माण झाल्यामुळे कदाचित आपल्याला आज थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो, परंतु नकारात्मक विचार न करता सकारात्मक विचार करा. पुढे जाऊन आपल्याला ह्याच गोष्टीतून नक्की फायदा सुद्धा होणार आहे. मिथुन राशी, कामाच्या ठिकाणी झालेल्या एखाद्या गैरसमजामुळे आपल्याबरोबर असलेले सहकर्मी त्यांच्यावर झालेले गैरसमज वेळीच दूर करून घ्या. कदाचित आज गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. कर्क राशी, एखाद्या मित्राच्या आयुष्यामध्ये आलेल्या अडचणी सोडविण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी आजचा दिवस आपला खर्च होईल, त्यांच्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. सिंह राशी, प्रपंचामध्ये थोडीशी आज अडचणी निर्माण होऊ शकते. कदाचित आपल्या वागण्यामुळे, बोलण्यामुळे समोरील व्यक्तीचे मन सुद्धा दुखावू शकते. कन्या राशी, नोकरीच्या ठिकाणी निर्माण झालेले मोठे प्रश्न किंवा एखादा पेच आज दूर होईल, त्याचे उत्तर मिळेल, त्यामुळे आपल्याला समाधान लाभेल. तूळ राशी, कामानिमित्त लांबचे प्रवास आज घडतील, प्रवासातून आपल्याला लाभच होईल. वृश्चिक राशी, उद्योगधंद्यात यश व कीर्ती संपादन करता येणार आहे. त्याचबरोबर एखादे न घडणारे काम, न होणारे काम सुद्धा आज आपल्या हातून पूर्ण होईल. धनुराशी, कुटुंबात निर्माण झालेल्या अडचणींमुळे अभ्यासाकडे कदाचित आज दुर्लक्ष होऊ शकते, परंतु आपण अभ्यासालाही महत्त्व देऊन त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, याकडे लक्ष ठेवा. मकर राशी, आज कुटुंबामध्ये बंधुवर्ग किंवा भगिनी यांच्याशी वादविवाद होऊ शकतात. कदाचित एखादे वादाचे प्रसंग सुद्धा निर्माण होऊ शकते जुन्या व्यवहारामुळे.
कुंभ राशी, आपल्याला मनाप्रमाणे आपल्या नोकरीत नवीन बदल करता येईल, मनाप्रमाणे त्या बदलीतून यश सुद्धा मिळेल. मीन राशी, आज कदाचित पित्तविकार किंवा आरोग्य बिघडू शकते. पित्तविकाराच्या पोटा पोटाचे त्रास सुद्धा उद्भवू शकतात. आरोग्याची विशेष काळजी घ्या. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.